उन्हाळ्याचे दिवस, सुट्टी आणि त्यातली त्यात निवडणुकांची धूम, अशामध्ये बसल्या जागी चेअर्स करण्याची संधी तळीराम कुठून सोडणार? आणि याच तळीरामांची सेवा करण्यासाठी थेट चिल्ड बिअर ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याच्या चक्करमध्ये एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे झोमॅटोच्या ज्या डिलिव्हरी बॅग्स असतात, फूड डिलिव्हरी बॅग्स, या बॅग्सच्या माध्यमातून हा बिअर सप्लाय करत होता. यातली या त्यांनी या बॅगमध्ये बिअर थंड राहाव्यात यासाठी सुद्धा विशेष कापडाचा वापर केल्याचं समोर आलेलं आहे. नेमका हा सगळा काय प्रकार आहे तेच आपण आता बघणार आहोत. ग्राहकांना थंड बिअरचा पुरवठा करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील छावणीच्या तरुणानं चक्क झोमॅटो बॅगमधून दारूची डिलिव्हरी सुरू केली. राज्य उत्पादन शुल्क विभागानं छावणीच्या एका डेली नीड्स दुकानावर छापा मारल्यानंतर ही बाब उघड झाली. प्रतीक किसनलाल जयस्वाल, वय सव्वीस असं या आरोपीचं नाव असून त्याच्याकडून विदेशी दारू व बिअरच्या एक हजार बत्तीस बाटल्यांचा साठा जप्त करण्यात आलाय. गेल्या आठ दिवसांमध्ये सर्वत्र सण उत्सवानिमित्त तीन वेळा ड्रायडे घोषित करण्यात आला होता. त्यामुळे अनेक ठिकाणी अवैधरित्या दारूचा साठा करून विक्री करण्याचे नियोजन करण्यात आले होते. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक आनंद चौधरी यांना गुप्त बातमीदारातर्फे छावणीत एका नाश्त्याच्या छोट्या हॉटेलमधून दारू विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली होती. बुधवारी चौधरी यांनी सहकाऱ्यांसह त्या ठिकाणी छापा मारला, तेव्हा जयस्वालच्या दुकानात विदेशी दारू बिअरच्या एकूण एक हजार बत्तीस बाटल्या आढळून आल्या. अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार त्याच्यावर यापूर्वी देखील दोन वेळा कारवाई करण्यात आली होती. छावणी परिसरात एकच बार आहे. ड्रायडेला तो बंद असल्यावर कॉलवर देखील दारूचा पुरवठा करतो. निवडणूक काळात पोलिसांना संशय येऊ नये म्हणून त्याने झोमॅटोच्या खाद्यपदार्थ पुरवठा होणाऱ्या पॉलिस्टर फॅब्रिकच्या बॅगमधून पुरवठा सुरू केला. शिवाय त्यात बिअर असल्यास त्या गार देखील राहाव्यात या उद्देशाने देखील त्याचा वापर केला. त्याच्याकडे दारू पिण्यासाठी येणाऱ्या झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयनेच त्याला त्या बॅग दिल्याची कबुली या आरोपीनं दिली आहे. निवडणुकांची धूम, त्यातच अशा पद्धतीनं अवैध मार्गाने होणारा दारूचा पुरवठा, यामुळं प्रशासन आणखी सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.